येषां त्वन्तगतं पापं जनानां पुण्यकर्मणां ते द्वंद्वमोहनिर्मुक्ता भजन्ते मां दृढव्रताः. मागच्या श्लोकामध्ये काय सांगितलं होतं की इच्छा द्वेष समुत्थेन द्वंद्वमोहेन भारत सर्वभूतानि संमोहं सर्गे यान्ति परंतप. म्हणजे ज्यांना द्वंद्वमोह होतो किंवा ज्यांची पापं भरपूर असतात त्यामुळे त्यांना द्वंद्वमोह होऊन ते सर्गामध्ये जातात, शेवटी अंत अंत म्हणजे समूहाला जातात सांगितलं. म्हणजे याचा अर्थ या जन्मातून त्या जन्मात, त्या जन्मातून त्या जन्मात जात राहतात. आता सांगतात की मग कोणाचं हे होतं, कोण माझ्याजवळ येतात. सांगितलं येषां त्वंतगतं पापम जनानां पुण्यकर्मणां, म्हणजे पुण्यकर्म करणारे लोक आहेत आणि ज्यांचा अंतर्गत पाप आहे, अंतर्गत म्हणजे नष्ट झालेलं, ज्यांचं पाप पुण्यकर्म करत असल्यामुळं सतत ईश्वर इच्छेसाठी ज्यांनी पुण्यकर्म केलेली, ईश्वरासाठी आराधना केलेली आहे, अशा लोकांच्या पुण्यकर्मानं त्यांचा पापाचा नाश होतो. आणि मग ते पाप नष्ट झाले म्हणजे मग ते लोक द्वंद्व मोह निर्मुक्त होतात. त्यांना द्वंद्व सहन होत, म्हणजे द्वंद्वही त्रास देत नाही आणि द्वंद्वजन्य जो मोह आहे तोही त्रास देत नाही. द्वंद्व म्हणजे सुखदुःख, शीत उष्ण, मान अपमान, आणि याच्यातून उत्पन्न होणारा मोह म्हणजे बुद्धीचा अविवेकीपणा. मोह शब्दाचा अर्थ काय? अविवेकी. साधारणपणे मराठीमध्ये मोह म्हणजे लोभ या अर्थानं वापरला जातो, हा लोभ, पण तसा अर्थ तिथे ना अभिप्रेत नाही. मोह शब्दाचा अर्थ बुद्धीला मोह होणे. बुद्धीला मोह होणे म्हणजे बुद्धी कुठलाच निर्णय घेऊ शकणार नाही. म्हणजे मोह हा जो आहे तो शास्त्रानुसार तमोगुणाचा भाग आहे. तमोगुण काय करतं की काहीच काम करू देत नाही. तमोगुणामध्ये काय होतं, निद्रा येते, झोप येते, आलस्य येतं, प्रमाद होतो, चूक होते. तर हे मोहाचीच लक्षण आहेत हे सगळे. म्हणजे बुद्धी काम करत नाही, बुद्धी काम करू शकत नाही किंवा बुद्धी निर्णय करू शकत नाही, अशा अवस्थेला मोह म्हणतात. म्हणून ते द्वंद्वापासून उत्पन्न होणारा जो मोह आहे त्याच्यापासून मुक्त कोण होतात? जे दृढव्रत लोक माझ्याशी माझं भजन करतात, म्हणजे जे पुण्यकर्मी लोक आहेत की ज्यांच्याकडे म्हणजे ज्यांच्या पुण्यकर्मामुळे पापाचा नाश झाला असं आहे, तेच लोक द्वंद्व मोह निर्मुक्त होतात, असं त्याचा अर्थ. म्हणजे साधारणपणे दोन विभागात लोकांची विभागणी केल्या गेली. काही लोक हे सामान्य आहेत एकदम आणि ते इच्छा द्वेष समुत्थ समुत्थेन द्वंद्वमोह, त्यांना द्वंद्वमोह आहे, आणि काही जणांना द्वंद्वमोह नाही आहे. द्वंद्वमोह कोणाला आहे आणि द्वंद्वमोह कोणाला नाही, कोणाला द्वंद्वमोहातून कोण बाजूला पडतं तर म्हणाले ज्यांचे पाप संपलेले आहेत, नष्ट झालेले आहेत, ज्यांचे पाप नष्ट झाले ते सांगतात. ऐसे विकल्पाचे वायाणे काटे देखून सणसण ते मतिभ्रमाचे पासवडे घेते जिना. म्हणजे जे सामान्य लोक आहेत त्यांच्या ह्याच्यामध्ये काय होतं की विकल्प खूप येतो, करू की नको करू, करू की नको करू, आणि यामुळे बहुतेक ते करत नाहीत बघा. अजून एक मी पाहिलेलं आहे की कर्ममार्ग असा एवढा अवघड आहे, फार फार कर्ममार्ग जर असेल आणि अत्यंत अवघड कर्म असेल तर त्या माणसाची बुद्धी त्याच्या परिहार करण्याच्याकडे पण होत नाही. त्याला कोणी काही जरी सांगितलं तरी ते जात नाही. म्हणजे आता तुम्हाला म्हणजे जवळचं एक उदाहरण मी देतो, नाव घेत नाही फक्त. त्या मुलाची अवस्था इतकी बेकार आहे, आपल्या सगळ्यांना माहीत असलेलं आहे. तर त्यांना मी कितीतरी वेळा असं म्हटलं की तुम्ही हे काही करू नका, इथं राहू नका, कोणाला दाखवत बसू नका, तुम्ही सरळ एक ती सात दिवस मंत्रालयाला जा आणि राघवेंद्र स्वामींचं अनुष्ठान करा. तिथं राहण्याचा काय खर्च असेल ते मी करतो, तुमचं जाण्या येण्याचं भाडंसुद्धा मी भरतो, हां, फक्त तुम्ही काय करायचं तिथं जायचं आणि अनुष्ठान करा, म्हणजे या मुलाचं काहीतरी चांगलं होईल, चांगला मुलगा. आता बावीस चोवीस वर्षाचा पोरगा आहे, पण दोन्ही किडन्या फेल झालेल्या आहेत, अशी परिस्थिती आहे. तर यातून उठायचं असेल तर एकतर भगवंत काहीतरी करेल, नाही तर मग शेवट तरी काहीतरी चांगला होईल ना. या दृष्टीने मी त्यांना खूप वेळा म्हटलेलं आहे. पण त्यांची जी परिस्थिती, कर्म कसं असतं ते काही त्यांना तिकडे जाऊ देणार नाही. हे मी आज सांगतोय असं नाही, ते पोरगं ज्या दिवशी जन्मलं त्या दिवसापासून सांगतोय, मी चोवीस वर्षापासून सांगतोय. ते पोरगं ज्या दिवशी जन्मलं त्या दिवशीपासून मी तिथे, आणि ते जन्मल्या जन्मल्या त्याच्या किडनीबद्दल प्रश्न निर्माण झाला तेव्हाच मी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही आज भारत काही भानगडी करू नका, पटकन त्याच वेळेस जा म्हणून सांगितलं होतं मी. आज नको तेवढ्या आपत्त्या आल्यात त्या पोरावर चोवीस वर्षापासून. म्हणजे चोवीस वर्षात एकदा सुद्धा ते मंत्रालयाला गेलेले नाही, राघवेंद्र स्वामींच्या दर्शनाला एकदा सुद्धा गेलेले नाही, एकदा सुद्धा. कसं द्वंद्व मोह असतो ते सांगतो तुम्हाला. आणि किती कर्म कसं असतं, काही वेळा कर्म हे माणसांना त्या परिहाराची बुद्धीच होऊ देत नाही किंवा काही चांगलं कर्म करू देत नाही. म्हणून पुण्यकर्म कोणाच्या हातून होतं समजायचं आपलं पाप जाण्याची वेळ आली. जेव्हा आपल्याकडून एखादं काही पुण्यकर्म होतं त्याचा काही वेळा लोकांना हर्ष जो होतो तो हर्ष केला पाहिजे. याचं कारण त्यांनी हा हर्ष या निमित्तानं केला पाहिजे की पुण्यामध्ये बुद्धी व्हायली आपली, काहीतरी चांगला कर्म करण्याची, देवाचं कर्म करायचंय, देवाला अभिषेक करायचा आहे, काही गुरुचरित्राचं पारायण करायचं, भागवताचं पारायण करायचं, यज्ञ करायचा आहे, काहीतरी आपली बुद्धी व्हायला लागली, श्रवण वेदांत श्रवण करायला वाटायला लागले, वेदांत ऐका वाटायला लागले, ही बुद्धी होती याचा अर्थ काहीतरी पाप दूर होत आहे. पाप किंवा ते पाप दूर होण्याची वेळ आली म्हणून तुमची बुद्धी झाली, हे लक्षात ठेवा. नाहीतर बुद्धी होत नाही. म्हणून अंतगतम पापम हा शब्द आहे, अंताला जाणारं पाप. एकाम अंतगतम पापम जनानाम पुण्यकर्मणाम, पुण्यशील जे पुण्यकर्मी असलेल्या पुण्यशील लोकांचा पाप नाहीसं झालेलं असतं तेच या द्वंद्वमोहापासून मुक्त होतात. आणि एरवी मग काय होतं, विकल्पाचे काटे त्यांच्या रस्त्यात असतात. म्हणजे त्यांना वाटलं जरी एक मिनिट आपण हे करू तरी त्यांना विकल्प एवढे येतात की ते करणार नाही, दुसरं काहीतरी करत बसतील. पण ते करणार नाही जे सांगितले ते. म्हणून ऐसे विकल्पाचे वायाने, हं वायाने म्हणजे काटे देखून सणाने, ते काटे पाहून काय होतं, मतिभ्रम होतो. तो सगळा मतिभ्रम झाला. हे कोणाला होतो? पापी लोकांना, ज्यांचं कर्म अत्यंत तीव्र आहे. पापी ओळखायचे कसे? धर्म आणि अधर्म हे दोन्ही प्रत्यक्ष नाही आहेत हे लक्षात ठेवा. त्यांच्या फळावरून अनुमान केलं जातं की हा पापी हा पुण्यवान आहे. जे अत्यंत दुःख भोगतायत समजायचं ह्यांनी पाप केलेले, अधर्म केलेला आहे. आणि जे अत्यंत आज हे करतायत काय चांगलं राहत आहेत, सुखी आहेत, काही अंशात सुख आहे त्यांच्या, समजायचं इथं पुण्य आहे.
पण प्रत्यक्षात आपण पाहतो ना की जे अधर्मी आहेत ते काय करतात, पैसे नाही ना, पैशामध्ये असे लोळतात ते.
नाही ना, त्यांचं तुम्हाला अधर्म कळतो कुठं?
आणि जे समजा असे
नाही ना. नाही, माझा प्रश्न असा आहे, धर्म आणि अधर्म हे तुम्हाला प्रत्यक्ष कळतं का?
नाही कळत तसं.
मग कशावरून सांगते की हे अधर्मी मग पैशात लोळायला?
नाही, पण त्याचे व्यवहार आपण ला म्हणजे
ते तुम्ही लावलेले आहेत ते व्यवहार हे सगळे तुम्हाला स्पष्ट आहेत. व्यवहारावरून काय करताय तुम्ही
ते आपण पाहतो त्याच्याकडे,
आता ठरवताय? मग तर मग याचं हेच असंच ठरवा ना, मग मागचे पुण्य चांगले होते म्हणून आता त्याला हा व्यवहार करता आला म्हणून असं म्हणावंच लागेल ना.
हा असं म्हणतो आपण.
ज्यांचा असा आक्षेप आहे की नाही की धर्म धार्मिक लोक दुःखी असतात आणि अधार्मिक सुखी असतात, तात्पर्य या याच्यात आहे ना तुमचं, या आक्षेपात आहे.
बरोबर. हां.
माझं म्हणणं काही तुम्हाला कळलं कशावरून? हा पुण्यवान आहे पापी आहे, अनुमानच करावं लागेल ना. मग दुसरा असंही अनुमान मांडणार ना मग की आज ज्या अर्थी ते भोगायले त्यांनी मागे पुण्य केले, हे का नाही अनुमान भोगावं लावत? हे जसं अनुमान तुम्ही लावता ते का नाही लावत?
<laughs>
का नाही लावत? कळलं ना की त्याचं कारणच आहे की आपल्याला फक्त काय आहे, आपल्यापुरतं बघायची सवय, सूक्ष्म विचार नसल्यामुळे असं होतं. पण वस्तुतः असंच आहे, जिथं कुठं सुखाची समृद्धी आहे ती लौकिक ऐहिक असेल, पारलौकिक तर असेल तर प्रश्नच नाही, पण ऐहिक जरी असली तरी सुखाची समृद्धी जिथं जिथं तुम्हाला दिसते तिथं तिथं पुण्याचा भाग आहेच आहे, आहेच आहे, त्यात काही संशय नाही.
पुण्याचं फळ.
आत्ता असेल नाही तर मागचं असेल. हा, जिथं कुठं ते नाही का बिरबलाच्या बिरबलाची गोष्ट नाही का, आज आहे उद्या नाही वगैरे असं ते सांगतात, त्यांनी चार ठिकाणी नेलं होतं, मग ते आता पूर्ण गोष्ट आठवत नाहीये. आजही आहे उद्याही आहे असं एक काहीतरी आहे त्याच्यात, एक आजही नाही उद्याही नाही. म्हणजे अत्यंत दरिद्री जे लोक असतात, मी मगाशी सांगितलं अत्यंत कर्म प्रखरतेमुळं त्यांच्याजवळ पैसा पण येत नाही, धर्माचरण करता येत नाही, आणि धर्माचरणालाही पैसा लागतो. धर्मस्य मूलम अर्थ हे लक्षात ठेवा. काही दान दक्षिणा द्यायची म्हणजे तर पैसा लागेल ना. दुसऱ्याने एक रुपया दिला तर तुम्हाला पाच पैसे दिले, पाच पैसे तर लागतील ना तुम्हाला, की पाच पैसे असे लागतील की तुमचं सगळं भागून ते पाच पैसे उरलेले, म्हणजे काहीतरी पैसा लागेल की नाही. म्हणजे दान धर्म करायचा आहे, काही करायचं म्हटलं ते पैसा लागतो. म्हणून धर्माचे मूळ अर्थ आहे असं चाणक्य सांगतो, त्याचं कारण असते. तर अत्यंत सामान्य जे लोक असतात त्यांची स्थिती अशी असते की त्यांनी मागे दिलेलं नसतं म्हणून त्यांच्या दारिद्र्य काय येतं? याचं उत्तर असं दिलं की ज्यांनी दान केलेलं नाही त्यामुळे त्यांना दारिद्र्य येतं. दारिद्र्य जे आहे ना दानाच्या अभावी. या जन्मात दारिद्र्य खूप आलं याचा अर्थ मागच्या जन्मात तुम्ही दान केलेलं नाही आहे. म्हणून ते त्यांनी तीन चार प्रकार सांगितले होते की आजही नाही उद्याही नाही, ही या लोकांच्या बाबतीत होतं. ते आजही दान करू, मागचं दान न केल्यामुळे आज त्यांच्याजवळ काही नाही आणि आजही आहे त्याच्यातलं दान करू शकत नाहीत ते, किंवा करण्याची प्रवृत्ती होत नाही, म्हणून उद्याही नाही, म्हणून अजून दान नाही उद्या नाही.
उद्या
हे एक प्रकार. काही जणांकडे आजही आहे उद्याही आहे असं म्हणतात. आजही आहे म्हणजे आज ज्यांच्याकडे समृद्धी दिसायली त्यांनी मागच्या जन्मी दान केलेलं आहे, हे लक्षात ठेवा. कोणती समृद्धी असो म्हणजे मग त्यांचं आजही आहे. आणि आत्ताही जर ते रोज दान करत असतील, काही लोकांना मदत करत असतील, जीव घालत असतील, काही करत असतील, तर समजायचं की आजही आहे उद्या आहे. आज आहे उद्या नाही म्हणजे आज मागच्या कर्मामुळे चांगलं आहे पण कोणाला दान देत नाही, त्यांच्याकडे आज आहे उद्या नाही, असं हे तीन चार प्रकार आहे.
उद्या नाही.
आणि काही जणांकडे आज नाही उद्या नाही, मी मगाशी म्हणल्याप्रमाणे असं काही जणांकडे आज आहे उद्याही आहे आणि काही जणांकडे आज नाही उद्या नाही असं. तर हे जे प्रकार आहे हे काय आहे, हे सगळं धर्मावर आहे, दान धर्मावर आहे. धर्म म्हणून म्हणून कुठलंही कर्म करत असताना एक लक्षात घेतलं पाहिजे, कर्मामध्ये माणसाची प्रवृत्ती तेव्हाच होते जेव्हा त्याचं काहीतरी मागच्या जन्माचं पुण्य असतं, नाही तर चांगल्या कर्मात प्रवृत्ती होत नाही. चांगल्या कर्मात चांगल्या माणसात बसलं तरी जर त्याचं जर कर्म चांगलं नसेल तर त्याच्यात तो विकल्प शोधतो आणि काहीतरी खोडसाळपणाने काहीतरी विधानं करून ते सगळं हे करताना विघ्नध्वंसी लोक आपण पाहत नाही का, त्यांना विघ्नध्वंस का करावा वाटतो? त्यांना कळत नाही का विघ्नध्वंस करणं चांगलं नाही म्हणून कळतं, पण त्याची प्रवृत्ती तशी. म्हणून तो तो म्हणतो ना की दुर्योधन काय म्हणतो, जानामि धर्मम नचमे प्रवृत्ती जानामि अधर्मम नचमे निवृत्ती. हा, मला धर्मही कळतो अधर्मही कळतो, मला कळत नाही असं नाही, मला धर्म कशाला म्हणावा हेही कळतं, अधर्म कशाला म्हणावा हेही कळतं, पण माझी प्रवृत्ती होत नाही ना. धर्मामध्ये प्रवृत्ती होत नाही ना, अधर्मात निवृत्ती होत नाही, मागचं कर्म त्याचं तसं आहे. म्हणून कुठलंही कर्म आपण करत असताना जर आपल्याकडून कर्म झाला तर याचा अर्थ असं समजायचं की मागचं कर्म चांगलं होतं, मग त्यांना हे होत नाही. म्हणून म्हणाले ऐसे त्यांना विकल्पाची काठी दिसत नाही, काही नाही, मतिभ्रम होत नाही, करू की नको गुरु. पुष्कळ जण काय करतात की दान द्यावं वाटतं, ते सुरुवातीला जोरात ते बोलतातही आणि नंतर दान द्यायच्या वेळेस देत नाही, त्यावेळेस कबूल करतात, असंही काही कामाचं नाही, ती मतिभ्रम झाला तो. म्हणून म्हणाले हे ते कोणाला या द्वंद्वमोहायुक्त असलेल्या लोकांना होतं, पण ज्यांना द्वंद्वमोह नाही त्यांना हे मतीचा विकल्प पडत नाही, काटे काही पडत नाहीत, काही नाही. म्हणाले उलट म्हणाले उजू एकनिष्ठेच्या पावली रगडून विकल्पाच्या या भाली महापातकांची सांडली आटवी जीही. की उलट त्यांच्या ठिकाणी एकनिष्ठ होणं, एकनिष्ठ जी श्रद्धा आहे, एकनिष्ठ श्रद्धेपायी या पावलानं ते काय करतात, विकल्पांचे जे काही भाग आहेत त्या सगळ्या भागांना किंवा त्या काट्यांना भाल्यानं दूर करतात.
म्हणजे विकल्पाचे काटे आपोआप दूर होतात किंवा ते करतात. आणि याच्या पाठीमागे मुख्य कारण काय तर एकनिष्ठता. म्हणजे एक श्रद्धा जर ठेवली चांगली आणि श्रद्धेवर जोर ठेवून जर तुम्ही वागायला लागला तर विकल्प हळूहळू हळू दूर होतो. आपण आपली काय परिस्थिती होते की आपण श्रद्धा तेवढी जोरात धरत नाही, एकनिष्ठता आपल्यामध्ये नाही आहे. कुठली कुठेही का होईना पण एकनिष्ठता पाहिजे. जोपर्यंत एकनिष्ठता होत नाही तोपर्यंत ते आपल्याला त्याचा त्रास होत नाही. म्हणजे काय म्हणतात त्याला, त्याचा जो फायदा आहे, अनुष्ठान केल्याने काही मिळतं, देवदेव केल्याने काही मिळतं, हे पटायला पाहिजे की नाही. हे केव्हा पटेल? जेव्हा तुम्ही एकनिष्ठतेने ते कराल तेव्हाच होईल, अनुष्ठान केल्यानंतरच होईल. काही जणांना पुष्कळ वेळा आता काही जणांच्या कुंडलीत योग नसतात, काही आता गणेश्वर शास्त्री काही जण खूप जप सांगतात. आता जप सांगितल्यानंतर काही वेळा काम होत नाही ना, आठ आठ लाख लाख जप करतात ते लोक, तरी काम होत नाही. मग ते गणेश गुरुजींकडे येतात, गुरुजींना म्हणतात गुरुजी तुम्ही सांगितले तेवढे आम्ही जप केले पण होत नाही, काय करावं, असंही म्हणतात. त्याला एकच उत्तर गुरुजींचं की तुम्ही करत राहा, न केल्याने होणार आहे का? न केल्याने काहीच होणार नाहीये ना, मग केल्याने काहीतरी होईल ना, केल्याने काहीतरी होईल. समजा या जन्मात नाही झालं, पुढल्या जन्मात होईल काही, पण ठीक आहे, या जन्मात ठीक आहे, पण केल्याने तुमचे पाप तरी दूर होतील. जप ज्यावेळेस तुम्ही कराल कुठलाही, गायत्रीचा जप, गणपतीचा जप, कुठलाही, तो जर व्यवस्थित जप करत राहिला तर पाप तरी दूर होतील, त्यांना जरी भलेही कामं नाही दूर झाली. नियम असा आहे की एखादी सकाम जरी कर्म आपण केलं आणि ते आपल्याला मिळालं नाही काही अन्य तुमच्या कुंडलीतल्या योगामुळं, अन्य काही ह्याच्यामुळं, तर ते कर्म तसंच राहतं, ते काही वाया जात नाही. म्हणजे आज जप केलाय तो वाया गेला असं होत नाही, कधीच असं होत नाही. तुम्ही एक माळ केली पुन्हा सहा सहा महिने नाही केला जप, मग म्हणजे याचा अर्थ तो एक माळ वाया गेली असं होत नाही. त्या एक माळेचं काय जे काही मिळेल, एक दोन काय जे पुण्य असेल ते तुमच्या जमा राहत असते, हे लक्षात ठेवा. कर्म लहानातलं लहान कर्म केलं, मोठ्यातलं मोठं कर्म करा, त्याचं फळ राहत असते, काही वाया जात नाही. केलं तर काहीतरी मिळतं, नाही केलं तर काही मिळत नाही. हा महत्वाचा मुद्दा आहे. कर्मामार्ग आणि कर्ममार्गाची कुंजीच ती तुम्ही करत राहणे. कर्मातून जर सुटायचं असेल तर त्याला दुसरा पर्याय नाही. उलट तुम्ही नाही केलं तर ते कर्म न करण्याचं पातक तुमच्या डोक्यावर बसतं. म्हणजे संध्या नाही केली त्याचं पातक बसतं, ग्रहणात स्नान नाही केलं त्याचं पातक डोक्यावर बसलं. ते ग्रहणाची जप सांगितले म्हणजे नित्य नैमित्तिक कर्म जे काही सांगितलेले आहेत ते नाही केले, वैश्वदेवाचं नाही खाल्लं, पातक येऊन बसलं. वैश्वदेव केल्याने कदाचित तुम्ही शुद्ध व्हायला न व्हायला हा नंतरचा मुद्दा आहे, पण नाही केलं तर पातक तुमच्या डोक्यावर येऊन बसणार म्हणजे बसणार. म्हणून याला एकच पर्याय की एकनिष्ठतेनं चालायचं. आणि एकदा तुम्ही एकनिष्ठतेनं चाललात, पंचमहायज्ञ जर एकनिष्ठतेने केले किंवा कर्म कोणतंही निष्ठ केलं तर तुम्ही दत्त महात्म्य वाचा. दत्त महात्म्यामध्ये एकेका गोष्टीमुळे एकेका माणसाचा उद्धार झाल्याचा उल्लेख आहे.
केवळ त्या विष्णुदास शर्मा जो आहे तो फक्त ते काय करत होता, रोज नित्य वैश्वदेव करत होता. त्याचं एकच काम होतं, नित्य वैश्वदेव करायचं आणि ते वैश्वदेव केलेले ते श्वचांडाल जे आहे तो ते एका झाडाखाली टाकत होता. त्या झाडाखाली असं बारा वर्ष झालं ते झाडाखाली टाकत होतं, ते बारा त्या झाडावर एक पिशाच्च राहत होतं. त्या पिशाच्यानं रोज तो भात खावा श्वचांडाल, आणि त्याच्यावर ते पुष्ट झालं. बारा वर्षानंतर ते पिशाच्च त्याच्यावर प्रसन्न झाले. ते म्हणले की तू गेल्या बारा वर्ष तू मला जगवायला, ते श्वचांडाल टाकतोय ना तू ते भात, ते मला त्यामुळे आता मी प्रसन्न झालो, तो काय पाहिजे ते म्हणून. आता हे म्हणणं मला काही नको, त्याला वाटले पैसे बिसे मागेल काही ते मागेल, पण हे खरोखरच एकनिष्ठ होतं. त्यामुळे मला दत्ताचं दर्शन घडवलं. त्यामुळे मी समोर येऊ शकणार नाही, पण मी तुला सांगतो दत्त येतात, पण त्यास विकल्प मनात आणायचा नाही. मग कधी कधी विकल्प कसा मनात येतो विकल्प, तर एक दिवशी एक अत्यंत वेडा फकीर, फकीर टाईप आला होता, अत्यंत पिशाच्या अवस्थेतला एक जण आला. यानं सांगितलेलं नमस्कार करे दत्त आहे, पण ह्याचा विश्वास बसला नाही त्याच्यावर, यानं नमस्कार केला नाही, विकल्प मनात आला, गेलं ते निघून. त्या भूताला डोक्याला हात लावला, अरे मला तुझ्या समोर, मला तिथे येताही ना समोर, दत्ताच्या समोर मला येता येत नाही आहे, पण तुला नमस्कार करायला पाहिजे, मी सांगितलं तरी तू ऐकणार, मग आता मला पुन्हा एकदा दाखवा म्हणे, नाही माझी बुद्धी फिरली, मग पुन्हा होईल की नाही सांगता येत नाही. मग पुन्हा काही वर्ष एक काही दिवस गेल्यानंतर त्यांना ते केलं. असं अशी कथा दत्त महात्म्यात आहे. तर कोणत्या एका नियमानं, फक्त एक नियम कोणता, ते शौचांडाला लागलं वैश्वदेव, कोणाकडून झालं, भूताकडून झालं, पिशाच्याकडून काम झालं. म्हणजे कर्म जर करत राहिला तर कोणाच्या ना कोणाच्या माध्यमातून काम होईल. कर्म जर तुम्ही नाही केलं तर काहीच होणार नाही. म्हणून त्यांनी सांगितलं की एकनिष्ठतेची, एकनिष्ठ असणं हे फार महत्त्वाचं आहे. तुम्ही कुठल्या तरी तुमच्या कर्मावर, कर्ममार्गावर, उपासना मार्गावर, भक्ती मार्गावर, कुठेतरी तुमच्या ज्ञान मार्गावर कुठेतरी एकनिष्ठा पाहिजे. ती जर असेल तर मग आपोआप महापातकांची सांडिली अटवी जी, अटवी म्हणजे अरण्य, महापातकाचे अरण्य या एका निष्ठतेने निघून जातात. म्हणजे मोठमोठी जरी असतील, जसं यांचं आहे ना, विद्यारण्यांनी वगैरे केलं होतं, चोवीस गायत्री पुरस्चरण केले तर चोवीस त्यांचे डोंगर जळाले, एक एक गायत्री पुरस्चरणाने एक एक पापाचा डोंगर जळाल्याची कथा आहे. ते ते ती कथा समोर ठेवूनच लिहिले, महापातकांची सांडिली अटवी जी हे, म्हणजे अढळ श्रद्धेनं हे एवढं होतं. त्याच्यानंतर मग पुण्याचे धावा घेतले आणि माझी जवळी पातली किमोना ते चुकले वाटवधे या, की म्हणाले पुण्याचं त्यांना काय होतं, पुण्याची धावा घेतली, पुण्यानं त्यांना माझा धावा प्राप्त होतो आणि माझा धावा प्राप्त झाला की पाप निष्ठून गेल्यामुळं, पाप निघून गेल्यामुळं आपोआपच माझी प्राप्ती होते. आणि या मार्गावरचे जे लुटेरू लोक आहेत, कोण आहेत, तौषस्य परिमंतिनो, दुसरा अध्याय लक्षात घ्यायचा. परमार्थ मार्गावर सर्वात लुटेरे कोण आहे? काम आणि क्रोध.
आहे की नाही? परतो ह्यस्य परिपंथीनो म्हटले ना, हे दोघे जे परिपंथी आहेत, परिपंथी म्हणजे लुटेरे आहेत, त्यांचं इथं वर्णन करतात की ते वाटवधेया किंबहुना ते चुकले वाटवधेया. म्हणजे असे जे विद्वान लोक असतात, विद्वान म्हणालो, असे जे काय म्हणतात भगवंताला एकनिष्ठतेने शरण गेलेले लोक असतात, तर या वाटामध्ये वाटमारा करणारे जे काम आणि क्रोध आहे यांना ते चुकतात. चुकतात म्हणजे त्यांना काम क्रोध त्रास देत नाही. असं. थांब.